शकुंतला.
कुठून आलात?
टेका.
टेकावरून, नागपूरवरून.
नागपूर.
कोणाला बघायला आलात?
काय राजू गांधी.
राजीव गांधी.
काय आहे हे राजू गांधी, राहुल गांधी आणि एक बाई.
राहुल गांधी. हा. सोनिया गांधी, प्रियंका गांधी.
हा, प्रियंका गांधी.
आवडतात का तुम्हाला? आवडतात?
हो, आवडतात.
कोण आवडत?
दोघी चौघी आवडतात.
अच्छा, एकट्या आल्या मग त्यांना बघायला?
हो, एकटीच आलो मी.
काय वय तुमचे?
65.
65 वर्ष. कशा आल्या तिथपर्यंत? कशाने आल्या?
ऑटोवर
ऑटोवर आल्यात?
अन बसवर.
अच्छा, तुम्हाला कसं माहिती झालं की आज इकडे राहुल गांधी येणार आहेत?
दोन. अरे, माझ्या नातवानं सांगितलं,
हा.
जा म्हणे आई ग म्हणे, तर चला म्हणलो.
हा.
तुझ्या एवढा आहे नातू माया, जा.
अच्छा.
तुझा एवढा आहे माय नातू, जा ग आई म्हणे, तर मी म्हणलं जातो पवाले म्हणून आलो.
हा. मग तुम्हाला आवडतात का खूप राहुल गांधी वगैरे आवडतात का?
दोघं चौघही आवडतात.
आवडतात. तर आज त्यांचं भाषण होणार आहे, काय कसं वाटतं, काय होणार भाषणमध्ये, काय बोलणार ते?
आता भगवान जाणे काय बोलतो, आता मी काय सांगू?
हा.
सांगा तुम्ही म्हणा.
पण ते तर खूप लांब आहेत, ते स्टेज तिकडे एवढा लांब आहे, तुम्हाला जवळून दिसणार पण नाही मग.
काय नाही होय, लोक तर दिसले ना मनाला समाधान झाला.
हा. अच्छा.
लोक दिसले ना मनाला समाधान झाला. तुम्ही फोटो काढल्या आणि दिसल्या झाला, मनाला समाधान झाला.
आज कसला कार्यक्रम आहे, काय माहिती आहे याच्याबद्दल?
काहीच नाही,
काहीच माहिती नाही आहे.
काहीच नाही.
फक्त तुम्ही राहुल गांधी, सोनिया गांधीला बघायला आले.
हो हो हो, मी म्हणलो चला.
अच्छा, तुम्हाला संधी मिळाली राहुल गांधीशी भेटायची, काय बोलाल त्यांना?
नाही, काहीच काही बोलत आहे.
इमॅजिन करा, समोर सोनिया गांधी आहे तुमच्या, तुम्ही काय बोलाल त्यांना?
काय बोलत आहे? मी म्हणेन माझ्या नातवाला द्या नोकरी द्या म्हणे.
अच्छा.
माझ्या नातवाला नोकरी द्या, बेकारी आहे नातू, 20 वर्षाचा आहे तर त्याला काही नाही काही द्या.
सरकारला नाही मागितली नोकरी तुम्ही नातवासाठी? आता जी सरकार आहे सध्याची, त्यांच्याकडून अपेक्षा नाही आपल्याला?
असं आहे ना, आता त्याच्या जवळ जाईन तेव्हाच माहिती होईल ना. आता कसे आलो तुम्ही म्हणा, काहून असे आल्या? हा, आता आलो ना.